ॲप्लिकेशन म्हणजे आपल्या बँकेचं C B S application आपल्या बँकेचं नियंत्रण आणि कार्यक्षमता सुधारू शकते का? हा आमचा एके ठिकाणी अनुभव होता. म्हणून हे आपल्या सगळ्यांच्या समोर आता आपण बघूया, याची शक्यता आहे का की सॉफ्टवेअर आपल्या बँकेचं नियंत्रण सुधारू शकते का? माझं नाव आहे नितांत प्रकाश त्रिलोकेकर आणि मी चार्टर्ड अकाउंटंट आहे. मी पंच्याऐंशीपासून प्रॅक्टिस करत आहे बँकेच्या ऑडिटमध्ये आणि सिस्टीम ऑडिट मात्र त्र्याण्णवपासून करत आहे. सगळ्या Bank तऱ्हेच्या बँका केल्या चे ऑडिट केले आहे. स सहकारी Bank, सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आणि परदेशी बँका पण. आतापर्यंत माझी सोळा पुस्तकं आहेत. काही काही पुस्तकांचे कवर्स आपल्याकडे समोर आहेत, इकडे सगळे मावले नाहीत म्हणून सगळे दाखवत नाही. आणि सेमिनार्समध्ये मला इन्स्टिट्यूट बोलवते जेव्हा Bank ऑडिटचे सेमिनार्स असतात आणि दुसऱ्या ऑडिटर्सना मार्गदर्शन करण्यासाठी भारतभर बोलावतात मला आणि पुष्कळ वर्ष झाली त्याला आणि तीसपेक्षा जास्ती सेमिनार्स मी अजून प्रेझेंटेशन केलेलं आहे. आतापर्यंत जे सिस्टीम ऑडिट आम्ही केलेले आहेत ते त्याचं रिझल्ट्स आहेत ते जरा महत्त्वाचे आहेत, कारण स्टॅट्युटरी ऑडिटर जो वर्षाच्या अखेरला येतो त्याला वेळ नसतो सगळं बघण्यासाठी आणि बॅलन्स शीट ऑडिट असं म्हणतात त्याच्या मागे त्याचा वेळ पुष्कळ जातो. आणि ऑफकोर्स हल्ली तर आपण बघितलेलं आहे की N P A norms, prudential norms हे बरोबर आहेत की नाही त्याच्यामध्ये वेळ जरा जास्ती जातो. आणि तरी संगणकीय कार्य कार्यक्रम असेल तरी तुमच्याकडे कार्य त्यांनी होत असला तरी पण जरा बघावं लागते, कारण सॉफ्टवेअर किती चांगलं आहे त्याच्यावरती अवलंबून किती राहता येतील हे आम्ही जे बघितले ते जरा आम्ही तुमच्याबरोबर शेअर करतो की संगणक फक्त कॅल्क्युलेटर म्हणून काम करतो आहे, जरा त्याच्या पुढे जात नाही. ते सुद्धा कॅल्क्युलेशन कधी कधी चुकते हेही बघितले, ते आपण दुसऱ्या कुठल्या तरी एपिसोडमध्ये बघूया. आम्ही असल्या सॉफ्टवेअरला व्हॅनिला बोलतो, जिकडे काही कंट्रोल नसते. एका ठिकाणी आम्ही बघितलं ब्रा बँकेमध्ये की थकबाकी आहेत, तर मी बँकेचं बिल्डिंग घेतलं आणि ती थकबाकी समाप्त केली आणि मला कंट्रोल काही दिला नाही. ऑफकोर्स ह्याला आपण मेकर चेकर ठेवलेला असतो आणि सुपरविजन असते, पण तेव्हा सुपरविजन जर करायचं असेल तर मग संगणक काय करतोय हा एक मोठा प्रश्न आहे. आणि सुपरविजन करणाऱ्या माणसाने सुद्धा जरा काय घाईत ओके म्हटलं तर मग सगळे सगळं संपलं. म्हणजे एकच जर चेकर असेल, एकच जर चेकर असतो, पण काय खरं म्हणजे सांगतो तुम्हाला, काही काही महत्त्वाचे कार्य असतात त्या परदेशी बँकामध्ये सहा सहा लोकं बघतात, म्हणजे एक मेकर असतो आणि त्याच्यावरती पाच चेकर असतात. पण ह्याचा अर्थ म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये आपण एवढे जेवढे पैसे घातले आहेत ते कशाला घातले आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी कंट्रोल असला पाहिजे, ज्याला सॉफ्टवेअर किंवा त्यांच्या भाषेमध्ये व्हॅलिडेशन म्हणतो. त्याच्यामधला एक मुद्दा आपण या एपिसोडमध्ये घेणार आहोत, तो आहे मायनॉरिटी, म्हणजे छोट्या मुलाचं किंवा मुलीचं आपण अकाउंट उघडतो ते बरोबर उघडलं जाते की नाही. ते आम्ही बघितलं काही काही उघड खाती उघडणारे माणसांना तेवढा एक्सपिरियन्स नसतो, म्हणून ते पालकाचं I card I PAN number घेतल्यामुळे पालकाची जन्मतारीख टाकतात. आता जर पालकाचं जन्मतारीखच्या प्रमाणे त्याचं वय पस्तीस असेल तर तो कधीही मोठा होणार नाही, कारण आधीच मोठा झालेला असतो. त्याच्यामुळे जरी संगणकाकडे तिकडे अलर्ट असेल नंतर की बाबा हा माणूस, हा मुलगा जो आहे मोठा झालेला आहे, तर मग त्याचं खातं बंद करा आणि नवीन खातं उघडा, तर रिपोर्ट येणारच नाही, कारण ऑलरेडी हा मेजर आहे. तर मग जर ही जे चुका होतात किंवा चुकून टायपिंग करताना सुद्धा दुसरं बटन दाबलं जाते वर्षाचं, ज्या वर्षी जन्माला आले त्याचं, आणि मग ते का नाही करेक्ट होत, हा एक सिम्पल प्रश्न आहे. आपण पहिला एपिसोड एका सिम्पल गोष्टीने चालू करूया आणि मग पुढे जाऊया. आजच्या तारखेला आपल्या जीवनात पुष्कळ स्मार्ट गोष्टी आहेत. स्मार्ट टी व्ही आहे, स्मार्टफोन आहे, सेलफोन आहे, स्मार्ट वॉच आहे. मग Banking software स्मार्ट काय नाही हा एक मुद्दा आहे, हा मोठा प्रश्न आहे आणि ह्याचं उत्तर काही काही लोकांनी चालू केले द्यायला, ते आपण पुढे बघूया. आता आपण ही एक वास वास्तविक स्थिती बघूया. हे एका बँकेच्या मायनर अकाउंटचं खातं आहे, त्याची त्याचं इन्फॉर्मेशन आहे, अकाउंट मास्टर असेल कदाचित. तर इथे जन्मतारीख एक जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद लिहिलेलं आहे आणि आम्ही ऑडिट करायला दोन हजार बावीसला गेलो.
तरी पण हे खातं मायनरचं अकाउंट आहे असं दाखवत होतं. तर वस वास्तविक अशी एक ही स्क्रीन आहे. काय काय गोष्टी लपवल्या आहेत कारण ते कॉन्फिडेन्शियल आहेत आणि खरं म्हणजे हे असल्या गोष्टी तुम्हाला दाखवू नये, पण आता खरं काय होते हे बघितल्याशिवाय आपल्याला ते जिरत नाही. खातेदार मायनर आहे की नाही खाता खाता उघडताना ती एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तो आपल्याकडे खातं त्याचं मायनर असताना बरोबर तारीख वगैरे एंटर केली आहे, मग तो मेजर झाल्यानंतर म्हणजे वयात आल्यानंतर मग त्यांनी त्याचं अकाउंट बंद करून आणि त्याचं दुसरं उघडलं पाहिजे. कारण आपल्याला Bank म्हणून आपल्याला समजत नाही की त्यांच्या फॅमिलीमधला संबंध काय आहेत. उद्याला उगाच कोर्टात खेचतील ते लोकं आपल्यालासुद्धा, म्हणजे बँकेलासुद्धा, आणि बँकेचा वेळ आणि खर्च वाया जाईल. ह्याच्यासाठी संरक्षणासाठी एक आपल्याला दक्षता घ्यावी लागते की ते मेजर झाल्यानंतर अकाउंट बंद करायचं आणि दुसरं मेजर अकाउंट म्हणून काढायचं. त्याच्यासाठी त्या लोकांना बोलावं लागेल आणि तोपर्यंत खात्याच्या मध्ये व्यवहार बंद करावा लागेल. ॲटलिस्ट डेबिट, त्याच्यातून पैसे तरी बाहेर न जाऊ दिले नाही पाहिजेत. आता इकडे बघितलं एकोणीस डिसेंबरला तो मायजर मायनर मेजर झाले आणि एकवीसपर्यंतसुद्धा हे खातं चालूच राहिलेलं आहे. हे सिस्टम ऑडिटमध्ये आम्ही त्यांना आदर्श दाखवलं आणि लगेच त्यांना दक्षता दिली ह्याच्याबद्दल आणि त्यांनी ते खातेदारांना बोलावलं. काही काही सि सिस्टीम्समध्ये रिपोर्ट असतो आणि तो रिपोर्ट आम्ही बघितला की आम्ही काढतो आणि त्यांना दाखवतो की बाबा ही दहा बारा माणसाची खाती आहेत ती ऑलरेडी मेजर झाले आहेत. तर मग स्टाफने एकाने विचारलं आम्हाला की त्या तुम्हाला कळलं कसं, तुम्ही एवढे हजारो लाखो खाते बघता का? तर म्हटलं नाही हो, रिपोर्ट आहे तुमच्याकडे. त्याचं स्टाफला पण माहिती नव्हतं की असा रिपोर्ट निघतो. एनिवे, हा एक स्क्रीन बघा की बाबा एक एक कुठले तरी सॉफ्टवेअर आहे जो तारीख टाकताना सुद्धा दर्शवतो की बाबा बरोबर नाही आहे, तुम्ही टाकती ती टाकता ती तारीख ती तो मेजरच आहे ऑलरेडी आणि हे खाते मायनरच्या मध्ये उघडता येणार नाही. हा स्क्रीन मी Novillex च्या कंपनीचे फिनवीज सॉफ्टवेअरचा प ची परवानगी घेऊन घेतलेला आहे. आता आधीचे जे आहे ते चुका आहेत ते मी त्यांचं नाव कसं घेऊ, म्हणून बरोबर आहे ह्या कंपनीचं जे आहे तर त्याची परवानगी घेऊन मी तुम्हाला हे दाखवतो की असं पॉसिबल आहे, शक्यता होते, पण करत का नाही ते त्याचं काय कळत नाही. पण ह्यानी तरी ते केलेलं आहे म्हणून ह्या सॉफ्टवेअर जरी जरा सुपरविजन कमी लागते आणि ऑडिटरला पण प्रॉब्लेम कमी येतो. माझ्या प्रेझेंटेशनला एवढा तुम्ही वेळ घात घालवलात याच्या याच्याबद्दल धन्यवाद. आणि सबस्क्रिप्शन द्या आणि आवडलं असेल तर लिंक आपल्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना पुढे पाठवा ही विनंती. नमस्कार.